जळगाव जिल्ह्यातील बोदवड तालुक्यात केसरी स्पोर्ट्स अकादमीच्या तेरा क्रिकेटपटूंच्या क्रुझर आणि ट्रकचा अपघात झाला असून त्यामध्ये दोन तरुण खेळाडूंचा मृत्यू झाला आहे आणि इतर खेळाडू जखमी झाले आहेत. सोमवारी सकाळी सव्वा पाच वाजता नेवासा तालुक्यातील दुमळा शिवारात संभाजीनगर महामार्गावर हा भीषण अपघात झाला. ही घटना त्यावेळी घडली जेव्हा हे खेळाडू पुण्याहून क्रिकेट सामना पाहून परत येत होते. या अपघातात दोन खेळाडूंचा मृत्यू झाला असून अकरा खेळाडू किरकोळ जखमी झाले आहेत. जखमींच्यावर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अधिक माहिती अशी की जळगाव जिल्ह्यातील बोदवड येथील केसरी स्पोर्ट्स अकादमीचे तेरा खेळाडू एम पी एल क्रिकेट सामना पाहण्यासाठी पुण्याच्या गहुंजे येथे गेले होते. सामना संपल्यानंतर ते एम एच वीस डी जे अठ्ठेचाळीस चौतीस या क्रमांकाच्या क्रुझर गाडीतून बोदवडकडे परतत होते. आज सकाळी सव्वा पाच वाजता उस्थळ दुमाळा गावाच्या हद्दीत त्यांच्या क्रुझरला मागून येणाऱ्या एका ट्रकने जोराची धडक दिली. या भीषण अपघातात प्रथमेश योगेश तेली वयवर्षे चौदा, राहणार जाखमी दरवाजा बोदवड याचा घटनास्थळी मृत्यू झाला, तर ऋषभ बबन सोनवणे वयवर्षे सोळा, राहणार बोदवड याचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला. तर इतर अकरा जखमी खेळाडूंच्यावर नेवासा फाट्यावरील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं सांगितलं जात आहे. घटनेची माहिती मिळताच नेवासा पोलीस ठाण्याचे निरीक्षक धनंजय जाधव यांच्यासह पोलिसांची टीम तत्काळ घटनास्थळी दाखल झाली. पोलिसांनी जखमींना तत्काळ अँब्युलन्सद्वारे रुग्णालयात हलवले. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नाही, मात्र पोलिसांनी तपास सुरू केला आहे. या दुर्दैवी घटनेमुळे बोदवड तालुक्यात शोककळा पसरली आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर नेवासा पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.